आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. दहावीच्या विद्यार्थ्यांनी तब्बल सतरा वर्षांनी गेट टुगेदर साजरा केला. लाख खंडाळा येथील श्री समर्थ माध्यमिक विद्यालयातील दोन हजार सात व आठच्या विद्यार्थ्यांनी लाख खंडाळा येथे दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी गेट टुगेदर मोठ्या उत्साहात साजरा केला. या गेट टुगेदरच्या वेळी मुलांनी आपण करत असलेल्या कामाविषयी माहिती दिली. काहींचे मित्र सतरा वर्षांनी भेटण्याचा योग आल्याने आनंद अश्रूंचा बांध फुटला. मित्र असावा वणव्यामध्ये गारव्यासारखा. लाख इथून दहावीची परीक्षा दिल्यानंतर आमचे बहुतांशी मित्र मैत्रिणी वेगवेगळ्या मार्गाने गेले. करिअरच्या मागे धावत असताना दोस्तांना भेटणं तर दूरच, पण बोलणंही नव्हतं. पण व्हॉट्सअपने आणि फेसबुकने आमच्या मैत्रीचा पुनर्जन्म घडवला. एकत्र जमल्यानंतर माहितीची देवाणघेवाण झाली, गप्पा सुरू झाल्या. आपलं लग्न, जोडीदार, ते निभावणं याबद्दल सगळ्यांनी आपापले विचार शेअर केले. प्रत्येकजण आपापल्या कहाण्या सांगण्यात उतावळील झाले होते. बोलता बोलता थट्टा मस्करीही होत होती. सर्वांनी शालेय जीवनातील गमती जमती सांगितल्या. प्रत्येक विद्यार्थ्यांनी बालपणातील शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला व झालेल्या चुकांबद्दल माफीही मागितली. ज्यांना यश प्राप्त झाले त्यांनी आपल्या सर्व शिक्षकांमुळे शक्य झाले त्याबद्दल मनापासून आभार मानून ऋण व्यक्त केले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी दिलेल्या सन्मानाबद्दल हीच आमची पावती व खरी संपत्ती असा गौरवोद्गार केले. जीवन हे खेळण्यासारखे असते आणि अनुभव मोठा शिक्षक असतो आणि आपण जन्मभर विद्यार्थी असतो. या ओळींचा अर्थ खऱ्या अर्थाने आज आम्हाला कळत आहे. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचे व विद्यार्थी मित्रांचे आभार. तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि गुरु शिष्य मित्र मैत्रिणीच्या भेटीचा सोहळा अपेक्षेपेक्षाही चांगला फुलवलात. शेवटी स्नेह भोजनाचा आनंद लुटत आमच्या फ्रेंड कट्टा गँगने एकमेकांना निरोप घेतला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.